राज्यात सध्या अवकाळी पावसाचा जोर वाढला आहे. अनेक भागात विजांच्या कडकडाटासह वादळी पाऊस सुरू आहे. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कोकणासह मराठवाड्यातील काही जिल्ह्यात अवकाळी पाऊस पडत आहे. याच दरम्यान हा अवकाळी पावसाचा मुक्काम आणखी किती दिवस राहणार आहे, याबाबतची माहिती हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी दिली आहे. सर्वात जास्त पाऊस कोणत्या जिल्ह्यात पडणार आहे? पंजाबराव डखांनी दिलेल्या माहितीनुसार अठरा मे पर्यंत महाराष्ट्रात अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. या कालावधीत विजेचे प्रमाण जास्त राहील. ठिकठिकाणी मोठा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच काही ठिकाणी वादळी वारे देखील वाहण्याची शक्यता आहे. सर्वात जास्त पाऊस पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पाहायला मिळणार आहे. सातारा, सांगली, कोल्हा कोल्हापूर, सोलापूर, पुणे, अहमदनगर, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, लातूर, धाराशिव, परभणी, नांदेड, हिंगोली या जिल्ह्यात सर्वात जास्त पावसाची शक्यता आहे. विदर्भात देखील पाऊस पडणार आहे, मात्र पावसाचे प्रमाण या विभागात कमी राहील असा अंदाज आहे.